नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत हे नियमितपणे सकाळी येऊन ज्या पद्धतीने पत्रकारांचे संवाद साधतात हे आपण ऐकलेलंच आहे आणि त्यावर टीकासुद्धा होत असते. बाकी राजकीय जे काही विधानं ते करत असतात, टीका करत असतात किंवा खिल्ली उडवत असतात, तर याविषयीसुद्धा बोललं जात असतं, त्याला प्रत्युत्तर दिलं जात असतं. पण जेव्हा त्यांची ही वक्तव्य जी आहेत ती एखाद्या व्यवस्थेबद्दल असतात, म्हणजे न्यायव्यवस्था असेल किंवा तपास यंत्रणा असेल किंवा एकूण निवडणुकीची व्यवस्था असेल, याविषयी जेव्हा ते विधानं करतात त्या विधानातून एक प्रकारे या सगळ्या व्यवस्थांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न होत असतो. म्हणजे हे काही आत्ताचं नाही आहे, जेव्हापासून ते बोलतायत तेव्हापासून अशा पद्धतीचीच विधानं सातत्याने केली जातात. हे कुठे ना कुठे लोकांच्या मनामध्ये अविश्वास निर्माण होईल कोणत्याही प्रकारच्या व्यवस्थेबद्दल, मग केंद्र सरकारची जी काही यंत्रणा असेल, त्यांच्या ज्या काही योजना असतील त्याबद्दल सुद्धा अविश्वास निर्माण करणं, शंका उपस्थित करायला किंवा त्यावर टीका करायला हरकत नाही, पण प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा अविश्वास निर्माण केला जातो, संभ्रम निर्माण केला जातो, एक संशय लोकांच्या मनामध्ये टाकला जातो, त्यातून मग त्या व्यवस्थेविषयी लोकांना प्रत्येक वेळेला काहीतरी संशय घ्यावा लागत असेल किंवा लागेल आगामी काळामध्ये, की जेव्हा जेव्हा कोणतीही त्या व्यवस्थेच्या संदर्भात एखादा काही निकाल लागेल, निर्णय घेतला जाईल, तेव्हा लोकांच्या मनामध्ये एक शंकाच येणार की असं नाहीये, हे अशा यामुळेच हे घडलेलं आहे. आणि अशा पद्धतीचा संशय निर्माण करण्याचं जो प्रयत्न आहे हा संजय राऊत नियमितपणे करत आलेले आहेत. न्यायालयावर तर त्यांनी यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला अविश्वास दाखवलेला आहे, ते काय नवीन नाही. आता या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने Navnit Rana यांचा जो काय जात प्रमाणपत्राच्या संदर्भातला खटला सुरू होता त्यात त्यांना दिलासा मिळाला सर्वोच्च न्यायालयाकडून आणि त्यांचा मार्ग मोकळा झाला निवडणूक लढवण्याचा. अर्थात त्यांनी त्याआधी अर्ज भरलेला होता. तर दुसरीकडे रामटेकच्या उमेदवार Rashmi Barve यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो रद्द झाला. याचं कारण त्यांच्या त्यांच्या विरुद्ध जो जात प्रमाणपत्राचा खटला होता तर त्याच्यात त्यांना दिलासा मिळू शकला नाही, अर्थात स्थगिती मिळाली होती. ज्या समितीने हा निर्णय घेतला होता जात प्रमाणपत्राच्या संदर्भातला, तर त्यावर स्थगिती जरूर मिळाली, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. पण हे न झाल्यामुळे लगेच संजय राऊत यांनी निष्कर्ष काढला की कशी न्यायव्यवस्था जी आहे ती चुकीचा निर्णय देते, कशा पद्धतीने दिलासा फक्त नवनीत राणांना मिळतो आणि तिकडे Rashmi Barve जे आहेत त्यांना मात्र त्यांना अन्याय सहन करावा लागतो, त्यांना मात्र त्यांची उमेदवारी रद्द होते किंवा त्यांना उमेदवारी अर्जच भरता येत नाही.
कारण त्या Congress पक्षाचे उमेदवार आहेत आणि ज्यांचं हायकोर्टानं किंवा सुप्रीम कोर्टानं ज्यांच्यावरती प्रश्न उपस्थित केले तरी त्यांनी अर्ज भरला भारतीय जनता पक्षात जाऊन, त्यांचं वाईट ठरलं. म्हणजे तुम्ही राजकारण किती खालच्या स्तरावर गेलं. Rashmi Barve यांनाही हा दिलासा मिळायला हरकत नव्हती, रामटेकचे उमेदवार, माझ्याकडे पुरावे आहेत पूर्णपणे. आणि त्यांच्याविरुद्ध कोर्टात कोण गेलं होतं तर आनंदराव अडसूळ गेले होते, अन्य काही लोक गेले होते. पण न्यायव्यवस्थासुद्धा किंवा जो त्यांच्यावर जो दबाव आहे एका विशिष्ट राजकीय गटाचा.
पण हे जे काही विधान संजय राऊत यांनी केलेलं आहे हे विधान एक प्रकारे न्यायव्यवस्थेवर अविश्वास निर्माण करणार आहे. जर खरोखरच नवनीत राणांच्या बाबतीत जो काही खटला अनेक दिवस चालू आहे तो त्याचा जर निकाल लागलेला असेल नवनीत राणांच्या बाजूने आणि त्यांनाही विश्वास असेल की आपलं काही चुकलेलं नाही, आपली कोणती चूक नाही आहे, आपण निश्चितपणे या निर्णयामध्ये जिंकू किंवा स- सर्वोच्च न्यायालय आपल्या बाजूने निर्णय देईल आणि म्हणून त्यांनी तो अर्ज भरून ठेवला, असं असू शकतं. Rashmi Barve यांनी सुद्धा अर्ज भरलेला आहे, पण त्यांच्या विरोधात निकाल गेलेला आहे, अर्थात दिलासा न्यायालयाने दिला पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली आहे, पण तरी त्या न्यायालयावरच कुठेतरी आरोप संजय राऊत करतात. पण त्या Rashmi Barve यांचे पती जे आहेत त्यांना डमी उमेदवार उभे केलेला आहे, त्यामुळे घरातच उमेदवारी राहिलेली आहे. तुम्ही ती सोय करून ठेवलीत, म्हणजे खात्री होती तुम्हाला की आपण कोणताही चूक केलेली नाही, कोणताही आपल्याला निर्णय जो आहे तो आपल्या बाजूनेच लागणार, तर मग अर्ज भरण्याची गरज नव्हती, डमी उमेदवार उभा करण्याची गरज नव्हती, पण ती केली. याचा अर्थ कुठेतरी मनात शंका असेल की जर निर्णय विरोधात गेला तर काय करायचं. मग निर्णय न्यायालयातले निर्णय हे कोणाच्या तरी बाजूने लागतात, कोणातरी विरोधातच लागतात. दोन जे पक्ष उभे असतात एकमेकाच्या विरोधामध्ये त्या दोघांच्या बाजूने ते निर्णय लागू शकत नाही सकारात्मक. एकाला तो आपल्या विरोधात गेल्यासारखाच वाटणार, मग त्याने न्यायव्यवस्थेवर लगेच शंका घ्यायची का की यांनी यालाच कसा काय दिलासा दिला, यांच्या बाजूनेच निर्णय कसा झाला. मग असा प्रत्येक गुन्हेगार उठून हाच हेच म्हणायला लागेल की न्यायालयाने मला सोडायला पाहिजे होतं, मला तुरुंगात टाकायला नाही पाहिजे होतं.
मग विश्वास ठेवायचा कोणावर? तेव्हा विश्वास अबाधित राहावा हे काम नेत्यांचं असतं. ठीक आहे, तुमच्या बाजून निर्णय लागला नाही, पण जेव्हा लागतो त्यावेळेला न्यायालयाने आमच्या बाजून निर्णय दिला, आम्हाला दिलासा दिला असं पण म्हणायचं. आणि जेव्हा तो दिला जात नाही तेव्हा मात्र विरोध दर्शवायचा आणि तेव्हा न्यायसंस्थेलाच कुठेतरी अशा क कठड्यामध्ये उभं करायचं की तेच आरोपी आहेत, त्यांनीच काहीतरी चूक केलेली आहे. आणि हे केवळ न्यायव्यवस्थेच्या बाबतीत नाही, प्रत्येक बाबतीमध्ये अशा पद्धतीने संशय व्यक्त केला जातो. मग ई व्ही एमच्या बाबतीत केला जातो. भारतीय जनता पार्टीने म्हटलं आम्ही चारशे पार जाणार, एन डी ए चारशे पार जाणार, तर मग ई व्ही एममुळे ते जाणार, ई व्ही एममध्ये काहीतरी यांनी घोळ केलेला आहे म्हणून हे चारशे पार जाणार. राहुल गांधी म्हणतात ते चारशे पार त्यामुळे जाणार आहेत, नाहीतर एकशे ऐंशी सुद्धा मिळणं मुश्किल आहे. ईडी, सीबीआय यांच्या कारवाई झाल्या की त्या कारवाईला तुम्ही जेव्हा सामोरे जाता त्या कोर्टामध्येच केस उभी राहते. तुमच्या विरोधात जो काही निर्णय दिला जातो किंवा बाजून निर्णय दिला जातो तो कोर्टच देत असतं. तुम्हाला जामीन मिळतो किंवा जामीन दिला जात नाही, कोठडीमध्ये ठेवलं जातं, मग न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवलं जाते. निर्णय देतं कोण? तर कोर्ट देतंय. मग जामीन सुद्धा मिळतो. मग जामीन मिळाल्यावर म्हणायचं दिलासा मिळाला. मग त्यात न्यायालयाने आधी जामीन दिला नसेल तर न्यायालयाने दिलासा दिला नाही म्हणजे ते भाजपाचं न्यायालय आहे की भाजपलाच दिलासा देतं असंही म्हणायचं. ही जी भूमिका आहे वारंवार या व्यवस्थांबद्दल कुठेतरी शंका उपस्थित करणारी, आणि सगळेच महाविकास आघाडीतले असोत, इंडिया अलायन्समधले असोत, सगळेच लोक वारंवार आपल्या भाषणांमधनं, पत्रकार परिषदांमधून या न्यायव्यवस्थेवर, निवडणूक, एकंदर निवडणुकीची प्रक्रिया, यंत्रणा याच्यावर सातत्याने शंका उपस्थित करतात. निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कशी झाली ते विचारत बसायचं, त्याच्यावर शंका उपस्थित करायची. म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठीच अमुक अमुक हे नियुक्त निवडणूक आयुक्त नियुक्त केले गेलेत, कशासाठी अशा शंका उपस्थित करायच्या? आणि जर तुम्हाला खरोखरच या सगळ्या यंत्रणांचा राग आलेला आहे, तुम्हाला पटत नाहीये, हे सगळं काय भाजपला दिलासा देणार आहे, उभे राहू नका निवडणुकीला तुम्ही. कारण ह्या सगळ्या लोकसभेच्या निवडणुका असो की पुढच्या विधानसभेच्या निवडणुका असो, पालिकेच्या असो किंवा आत्तापर्यंत झालेल्या ग्रामपंचायतीच्या असो, सगळ्या निवडणुका ई व्ही एमवरच झालेल्या आहेत, अनेक राज्यांमधल्या झालेल्या आहेत. मग तुम्ही उभे का राहिलात त्या निवडणुकांना? तुम्ही उभे राहू नका, आम्हाला याच्यातून काही मिळणार नाहीये, आम्ही निवडून येणार नाहीये, त्यामुळे आम्ही या निवडणुकीला उभेच राहत नाही.
आम्हाला न्यायालयाकडून दिलासा मिळणारच नाही, आम्ही न्यायालयातही जात नाही. जाऊच नका न्यायालयामध्ये. तुम्ही न्यायालयाकडे जाणार, आपली बाजू मांडणार आणि ती बाजू मांडत असताना पुन्हा तुमच्या विरुद्ध निकाल गेला की न्यायालय कसं वाईट आहे, कसं भाजपला दिलासा देणार असंही म्हणणार. न्यायालय जे आहे ते अजून त्यावर कारवाई करत नाहीये, हा तर न्यायालयाचा सरळ सरळ अवमानच आहे. न्यायालयाने अजून तशी कारवाई केलेली नाही. मागच्या वेळेला सुद्धा अशा पद्धतीचा प्रश्न न्यायालयात उपस्थित झाला होता, तेव्हा न्यायालयाने म्हटलं होतं की अशा पद्धतीचे आरोप आम्ही कचऱ्या टोपलीत टाकतो. ते ठीकच आहे, पण तरी देखील हा संशय वारंवार निर्माण केला जातो. राहुल गांधींसारखे नेते जे पंतप्रधान पदाची स्वप्न बघतात ते अशा पद्धतीचं विधान करतात की बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या कारण आमचा विश्वास नाही, मग उभे राहू नका निवडणुकीला. संजय राऊत तर म्हणाले की Rashmi Barve यांच्या संदर्भातले पुरावे माझ्याकडे होते, मग ते न्यायालयात का दिले नाहीत? न्यायालयात दिले असते तर त्यांच्या बाजूने निकाल लागला असता. हे सगळं आपल्याला अनुकूल जे काय होईल ते सगळं योग्य आहे, ती व्यवस्था योग्य आहे. मध्यंतरी विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकरांनी जे जे निर्णय दिले त्याच्यावर कशा सभा घेऊन त्याच्यावर आरोप करण्यात आले, अरेतुरेच्या भाषेमध्ये बोलण्यात आलं राहुल नार्वेकरांना. कशा पद्धतीने लोक विश्वास ठेवणार? लोकांच्या मनामध्ये जो काही विश्वास असेल हा विश्वास जो आहे तो समाप्त करणं आणि अविश्वासाचं अराजकतेचं वातावरण निर्माण करणं हाच मग हेतू या सगळ्या लोकांचा आहे असंच वाटायला लागतं. यापुढे तुम्ही कुठल्याही न्यायालयात जाऊ नका, कुठलाही असेल, तुमचा जात प्रमाणपत्राचा असेल, आणखी कुठला मुद्दा असेल, न्यायालयात जाणं बंद करा, निवडणुका लढवणं बंद करा. ज्यांना लढायचं आहे ईव्हीएमवर ते लढतील, ज्यांना न्यायालयात जाऊन न्याय मागावा असं वाटतोय ते जातील. तुम्हाला वाटतच नाही ना न्यायालयावर विश्वास नाहीये, ईव्हीएमवर विश्वास नाही, निवडणूक आयोगावर विश्वास नाही, तर तुम्ही त्यांच्याकडे अर्जही करू नका, त्यांच्याकडे न्याय मागायलाही जाऊ नका. हाच एक उपाय आहे त्याच्यावरचा. आणि लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की अशा पद्धतीने अविश्वास निर्माण करण्याचा जो प्रयत्न होतोय तो घाणेरडाच प्रयत्न आहे, अश्लाघ्य प्रयत्न आहे, त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि त्यासाठी लोकांनी हा जो काही लोकांच्या मनामध्ये डोक्यामध्ये हा सगळा प्रयत्न चाललेला आहे घुसवण्याचा की सगळ्या यंत्रणा कशा आमच्या विरोधात आहेत, ह्याच्यावर विश्वास ठेवायचा नाहीये, हेच लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
कारण आता आपल्याला जिंकणं अशक्य आहे, निवडणुका जिंकणं अशक्य आहे, लोकांची मनं जिंकणं अशक्य आहे. मग काय करायचं, तर या सगळ्या यंत्रणाविरुद्ध अविश्वास निर्माण करायचा, जेणेकरून लोक जे आहेत ते संभ्रमात पडतील, लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा संशय दाटून येईल आणि मग भलेही आपण जिंकणार नसू पण दुसऱ्याचंही वाईट होईल. हा हेतू साध्य करण्याचा प्रयत्न आहे. तर लोकांनी त्यापासून सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.